हे बघा, मसाले थंड झाले आहेत आणि आता मिक्सरला हे बारीक करून घेणार आहे, एकदम बारीक कर. हे बघा, हे बघा मसाला छान तयार झाला आहे आणि कलर पण छान आला आहे. चला तर मग तुम्हाला याची मी रेसिपी दाखवते.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला गरम घरगुती गरम मसाला करून दाखवणार आहे.
हे बघा, मस गरम मसाल्याचे साहित्य: धने धने शंभर ग्रॅम घेतले, खसखस पाच ग्रॅम, इथे चक्रफूल पाच ग्रॅम, मिरी दहा ग्रॅम, लवंग पाच ग्रॅम, जिरं पंचवीस ग्रॅम घेतले, शहा जिरं हे पाच ग्रॅम आहे, मसाला वेलची पाच ग्रॅम आणि हिरवी वेलची दहा ग्रॅम, इथे नागकेशर पाच ग्रॅम, जायपत्री मायपत्री पाच पाच ग्रॅम घेतले, बडीशेप पाच ग्रॅम घेतली आहे, इथे तेजपत्ता पाच ग्रॅम, इथे दगडफूल पाच ग्रॅम, हे पाच ग्रॅम घेतले आहे, सुंठ एक जायफळ घेतले आहे, दालचीन दहा ग्रॅम घेतली आहे, इथे चार पाच मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडीशी कस्तुरी मेथी घेतली आहे आणि थोडासा हिंग घेतला आहे. मी यातलं सगळा हिंग नाही घालणार, तोडून तो अर्धा हिंग घालणार आणि जराशी पाव पाव चमचा मी इथे मेथी घेतली आहे. बस एवढं साहित्य घेतलं आहे. पहिलं काय करायचं, हे घ्याय हे आहे ना, हे गरम मसाला आहे ना, काय काय तो तोडून घ्यायचा असा. हे बघा, ते तुकडे करून घ्यायचे, भाजताना कसं व्यवस्थित भाजलं जातं हे. हे बघा, त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला पण लावायला पण बरं पडतं मग ते. मी घर हे बघा, मी हे घरच्या घरी बन बनवणार आहे. हे जायफळचे पण असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, हा हिंग आहे ना, त्याचा अर्धाच हिंग घालणार, थोडासा फक्त घालणार आहे. हे बघा, बाकीचा मी ठेवून देणार आहे. आणि हे हे परत आहे ना, हे सगळ्याचे तुकडे करणार मी. परत हे मसाला वेलची आहे, चक्रफूल सगळं तोडून घ्यायचं, म्हणजे भाजताना चांगलं व्यवस्थित भाजलं जातं. आता मी हे सगळं तोडून घेते. हे बघा, दालचिनी वगैरे सगळं तोडून घेतलं आहे. हे बघा, जायफळ आणि सुंठ आणि हे बघा मसाला वेलची तोडून घेतली, चक्रफूल तोडून घेतलं आहे, इथे पानं कापून घेतली आहेत सगळे. आता मी भाज भाजायला घेते. हे बघा, इथे मी कढई तापत ठेवली आहे, कढई तापत ठेवली आहे.
आता लवंग, दालचीन, लवंग, मिरी, हे चक्रफूल आणि नागकेशर हे एकत्र भाजायचं सगळं. हे बघा, इकडे गॅस बारीक केला, हे एकत्र भाजायचं. गॅस मिडियम ठेवायचा, गॅस मिडियम ठेवायचा. हे बघा, आणि चक्रफूल कसं असं ना, असं बिया असलेला शोधून घ्यायचं, याच्यात बिया पाहिजे. हे बघा, हे बघा, आणि ते भाजून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा, हे बघा, मसाला वेलची आणि वेलची एकत्र घातली. हे दालचीन टाकते त्याच्यासोबत. हे बघा, हे दालचीन भाजून घे भाजून घेते आणि हे एकत्र भाजते. हे बघा, हे सगळं सुके भाजून घ्यायचे. मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवर ना सुके भाजायचे, अजिबात तेल घालायचं नाही. हे बघा, कारण गरम मसाल्यामध्ये त्याचं त्याच्यात स्वतःचं तेल असतं त्याला. हे बघा, हे भाजून झालं. हे बघा, आता मी धने घालते. हे बघा, धने घालते. आणि धने घेताना ना हिरवे घ्यायचे, मग त्या धन्या गरम मसाला चव चांगली येते. हिरवट धने बघून घ्यायचे असे, म्हणजे सफेद वगैरे असे काळपट झाले धने घ्यायचे नाही. आता ह्या धन्यामध्ये ना जिरं टाकते. जिरं आणि शहा जिरं मग धन्यामध्ये टाकते. हे बघा, हे बघा भाजून झालं आहे. आता हे काढून घेते. आता हे हे बघा, दगडफूल आणि हे चक्रफूल, तेजपत्ता, हे सगळं भाजून घ्यायचं. हे भाजले, त्याच्यात मी कस्तुरी मेथी घालते.
हे बघा, आता हे काढून घेते. बडीशेप वर बडीशेप भाजली त्याच्यात खसखस घालायचा आणि बडीशेप भाजली आहे ते काढून घेते. हे बघा मिरची हे भाजून घेते. बघा मिरची भाजताना मी थोडंसं तेल टाकलेलं, फक्त थोडंसं टाकलं. बघा थोडंसं भाजून घेते. बघा हे जायफळ, सुंठ आणि हिंग हे तेलामध्ये चांगले परतून भाजायचे. थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल नाही टाकायचं. हे बघा हे चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे बघा सुंठ आणि ते सगळं भाजून झालंय, सुंठ, जायफळ आणि हिंग. म्हणजे मेथीचे दाणे आहे त्याच्यात, पाव चमचा मेथी घेतली त्याच्यात, ती मेथी जराशी टाकली, हलकी हलकी शेकायची, जरा जास्त नाही हे करायची. हे बघा आणि आता काढून घ्यायचं.
हे सगळं काढून घ्यायचं. ते बघा, हे आता ना पंख्याखाली ठेवणार, थंड करणार, मी मग बारीक करून घेणार आहे. मिक्सर चांगले भाजलेले आहेत बघा, कुठेही काही करपलेलं नाही आहे. असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि मग मिक्सरला बारीक करणार आहे.
बघा थंड झाला आहे. आता ना मी बघा थोडं थोडं घेऊन याच्यात बारीक, आणि छोटं मिक्सर भांडं घ्यायचं, त्याच्यात कसं व्यवस्थित चांगलं बारीक होतं. हे थोडं थोडं घेऊन मी बारीक करणार आहे. हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेते, थोडं थोडं हे करून असं चाळून घ्यायचं त्या चाळणीमध्ये, म्हणजे आपल्याला कुठे कण राहिले असतील ना ते निघून येतील. आधी मी सगळं एकत्र वाटून घेते. हे बघा सगळं मला वाटून झालं आहे, सगळं वाटून झालं आहे. आता हे सगळं असं चाळून घ्यायचं. हे बघा कुठे राहिले असतील ना कण बिन गरम मसाल्याचे ते निघून जाणार, ते चाळणीत राहतील. हे बघा चाळून घ्यायचं. हे बघा आता जाडीवर चाळीवर बघा हा कण जाड आला आहे ना, मग आता ह्याला परत मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे बघा याच्यासाठी हा मसाला चाळून घ्यायचा असतो. परत मिक्सरला मी बारीक करून घेते. हा बघा एवढा मसाला तयार झाला आहे. हे बघा एवढा मसाला तयार झाला आहे. आता हे चांगले व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे हलवून. बघा एवढा मसाला तयार झाला आहे. आता हे बेडगी मिरची कशाला घालतात की की त्यातला ना कलर आहे ना तो गरम मसाल्याचा लाल दिसला पाहिजे. तुम्हाला बेडगी मिरची नाही घातलात ना तरी पण चालेल, तर मसाल्याचा कलर लाल दिसण्यासाठी, उठाव दिसण्यासाठी, मसाला मग तो उठाव दिसतो ना एकदम, कलर वगैरे डार्क दिस दिसला की, म्हणून त्यासाठी तो गरम बेडगी मिरची घालायची असते. हे बघा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हे बघा मसाला आहे ना आता किती भरला आहे तर मी तुम्हाला वजन करून दाखवते. आता हे हा डबा ठेवते, डब्याचं वजन मायनस करूया. हे बघा झिरो झिरो आलं. हे बघा झिरो झिरो आलं. आता मसाला आहे ना मी ह्याच्यात भरते, म्हणजे याचं वजन वजन किती ते आपल्याला कळेल.
हे बघा, दोनशे चाळीस ग्रॅम मसाला भरला. हा बघा, कलर पण छान आला आहे. काचेच्या बरणीत किंवा हवा प्लॅस्टिकच्या डब्यात, हवाबंद डब्यात भरून ठेवायचा. मसाला आरामात छान टिकतो. हा बघा, कलर कलर पण बघा किती छान आला आहे.
मी हा केलेला गरम मसाला तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. तर आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन रेसिपी घेऊन.